नमस्कार, Knowledge Basket India परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा विषय म्हणजे आजच्या काळाची गरज देखील आहे. pregnancy राहण्यासाठी तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर रिलॅक्स व्हा, खोल श्वास घ्या आणि आज ज्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच pregnancy राहण्याचे चान्सेस तुमचे वाढणार आहे आणि एक सक्सेसफुल रिझल्ट तुम्हाला नक्कीच इथे मिळू शकतो. तर या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आजची पहिली टिप अशी आहे की फर्टाईल पिरियडमध्ये नियमित बाळ राहण्यासाठी प्रयत्न करा. याच्यासाठी सिम्पल रूल असा आहे की फर्टाईल पिरियड म्हणजे तुमच्या पाळीच्या दहाव्या दिवसापासून ते विसाव्या दिवसापर्यंत दर दोन दिवसांनी प्रयत्न करणं तुम्हाला इथं आवश्यक आहे. फर्टाईल पिरियडमध्ये सेक्शुअल इंटरकोर्स होणं गरजेचं आहे. आता फर्टाईल पिरियडमध्ये सारखा प्रयत्न करा म्हटलं की काही लोक विचारतील इतकं सारखं का, तर हे तुम्हालाही माहिती आहे की ovulation प्रेडिक्ट करणं हे एक गेसवर्क आहे आणि त्यासाठी आपल्याला हे दर दोन दिवसांनी इंटरकोर्स करणं महत्त्वाचं आहे. कारण स्त्रीचं अंड हे फॅलोपियन ट्यूबमध्ये बारा तास जिवंत असतं, तर पुरुषांचे जे शुक्राणू आहेत हे बहात्तर तास आरामात जगू शकतात. म्हणजेच काय, दर दोन दिवसांनी जर तुम्ही प्रयत्न केले आणि मधल्या कुठल्या काळात ovulation झालं तर तुमचे स्पर्म्स तिथे हँगिंग असतील, तिथे प्रेझेंट असतील आणि जसं अंड रिलीज होतं तसं ते त्या एगला फर्टिलाइज करतील. आता काही लोक इथे प्रश्न विचारतील, दर दोन दिवसांनी का, सारखं सारखं मी का नको प्रयत्न करू, जेणेकरून खूप जास्त स्पर्म्स हे एगला फर्टिलाइज करायला अवेलेबल असतील. परंतु तसं बिलकुल नाही आहे. पार्टनरनी जर फ्रिक्वेंटली इजॅक्युलेट केलं तर ॲक्च्युली जो स्पर्म काउंट पार्टनरचा असणार आहे तो व्हॉल्यूमने कमी असेल. त्याऐवजी जर दोन दिवसांनी तुम्ही प्रयत्न केले तर स्पर्म्स इनफ क्वांटिटीमध्ये तुमच्या फॅलोपियन ट्यूब्समध्ये अवेलेबल असतील. म्हणूनच जास्त फ्रिक्वेंटली प्रयत्न करण्याची गरज बिलकुल नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं ovulation तुम्ही मॉनिटर करा. ovulation मॉनिटर करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत आणि बरेचसे व्हिडिओज मी चॅनलवर देखील पब्लिश केलेले आहेत. त्यातली महत्त्वाची पद्धत म्हणजे बेसल बॉडी टेम्परेचर. आता हे बेसल बॉडी टेम्परेचर जे आहे ते घेण्याची एक पद्धत असते आणि त्यासाठी वेगळा थर्मोमीटर तुम्हाला बाजारामधून मिळतो. जर तुम्ही सातत्याने बी बी टी घेतलं तर तुम्हाला तुम्ही कधी ओव्ह्युलेट करताय हे लगेच समजून येईल. परंतु याच्यामध्ये काय होतं, ज्या वेळेला बॉडीचं टेम्परेचर राईज होतं हे आपल्याला निदर्शनास येतं. हे त्या चार्टमध्ये जर आपण चार्ट करत असू तर याच्यामध्ये निदर्शनास आलं किंवा आपल्याला समजलं की टेम्परेचर वाढलं आहे, तर ही जी वेळ असते त्यावेळेला तुमचं एग हे ऑलरेडी रिलीज झालेलं असतं.
आणि जर तुम्ही त्याच्या आधी प्रयत्न केलेले नसतील तर तुम्ही फर्टाईल पिरियड मिस केला आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. परंतु तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की साधारण कोणत्या दिवशी पाळीनंतर कितव्या दिवशी तुम्ही ओव्ह्युलेट करता. त्यामुळे बी बी टी मोजणं ही देखील एक पद्धत आहे. तुम्ही याच्याप्रमाणे ovulation मॉनिटर करू शकता. दुसरी एक छानशी पद्धत आहे ती म्हणजे ovulation मॉनिटरिंग किट वापरणं. याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या स्टिक्स मिळतात, ज्या होम pregnancy टेस्ट किटमध्ये जशी स्टिक असते त्याच पद्धतीच्या स्टिक्स असतात. आणि या काय करतात, तुमच्या बॉडीमधील ल्युटिनायझिंग हॉर्मोन जे युरिनमध्ये रिलीज होतं, या ल्युटिनायझिंग हॉर्मोनची लेवल, पातळी या स्टिकमध्ये मेजर केली जाते आणि त्यावरून तुम्ही कधी ओव्ह्युलेट करणार आहात हे तुम्हाला इथे कळू शकतं. ovulation होण्याआधी ल्युटिनायझिंग हॉर्मोनची लेवल ही शार्पली वाढते. त्यामुळे जर ovulation टेस्टमध्ये या टेस्ट किटमध्ये तुमची टेस्ट पॉझिटिव्ह आली तर याचा अर्थ आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये तुमचं एग रिलीज होणार आहे. अंडाशयातून एक अंड पुढच्या चोवीस तासामध्ये बाहेर येणार आहे. मोस्ट ऑफ the kits हे तुम्हाला पाळीच्या अकराव्या दिवसापासून हे टेस्ट करण्यास सांगतात. तर ही एक छान पद्धत आहे. ही पद्धत वापरून देखील तुम्ही तुमचं ovulation प्रेडिक्ट करू शकता. आता तिसरी महत्त्वपूर्ण टिप म्हणजे pregnancy राहण्यासाठी ज्या योग्य सेक्शुअल पोझिशन्स आहेत त्या तुम्ही ट्राय करा. आता pregnancy राहण्यासाठी स्पर्म्स जे आहेत हे गर्भाशयाच्या आतल्या मुखाजवळ डिपॉझिट होणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, स्पर्म्सना जास्तीत जास्त सर्विक्सजवळ डिपॉझिट होणं गरजेचं आहे. यासाठी मिशनरी आणि रिअर एंट्री इंटरकोर्स पोझिशन्स तुमच्यासाठी सुटेबल आहेत. परंतु स्टँडिंग, सिटिंग आणि वुमन ऑन टॉप या पोझिशन्स अगेन्स्ट ग्रॅव्हिटी काम करतात, म्हणूनच pregnancy राहण्यासाठी योग्य नाही. तरी देखील या पोझिशन्समध्ये सुद्धा pregnancy राहू शकते. म्हणजे असं नाही आहे की या पोझिशन्समध्ये pregnancy राहणार नाही, परंतु मिशनरी आणि रिअर एंट्री पोझिशन या pregnancy राहण्यासाठी योग्य आहे. चौथी टीप अशी आहे, इंटरकोर्सनंतर लगेचच उठून उभ्या राहू नका किंवा बाथरूमला जाऊ नका, कारण इंटरकोर्सनंतर पंधरा मिनिटं जर तुम्ही पडून राहिला तर सिमेनला सर्विक्सजवळ थांबायला वेळ मिळेल आणि लिकेज देखील प्रिव्हेंट होईल. कारण जर तुम्ही लगेचच टॉयलेटला गेलात, बाथरूमला गेलात तर थोडंसं सिमेन इथे लूज होण्याची शक्यता आहे. परंतु तरीही हे लक्षात ठेवा, एक स्पर्म अंड्याला फर्टिलाइज करायला पुरेसा असतो, pregnancy राहू शकते. परंतु pregnancy चे चान्सेस वाढवायचे असेल तर इंटरकोर्स नंतर पंधरा मिनिटं तसंच पाठीवर झोपून राहा. आता पाचवी जी टीप आहे ती खरं तर पुरुषांसाठी आहे. तुम्ही सगळे ऐकू शकता कारण ही टीप तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगू शकता. टाईट जीन्स आणि अंडरवेअर वापरणं पूर्णपणे टाळा, कारण यामुळे टेस्टिकल्स ओव्हरहीटिंग होऊन स्पर्म्स डॅमेज होण्याची शक्यता असते आणि स्पर्म्स डॅमेज होऊ नये यासाठी लूज कपडे घातलेलं पुरुषांसाठी कधीही चांगलं आहे. म्हणून टाईट जीन्स आणि अंडरवेअर तुम्ही टाळा. सहावी टीप देखील अतिशय महत्त्वाची आहे, ती आहे आपल्यासाठी, स्त्रियांसाठी.
आपल्या वजायनाचं जे एन्व्हायरमेंट असतं ना ते देखील शुक्राणूंसाठी योग्य असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच यासाठी वजायनल सेंट, स्प्रे किंवा इंटरकोर्सच्या वेळी कुठलेही आर्टिफिशियल लुब्रिकंट्स, कृत्रिम लुब्रिकंट्स, ऑइली बेस्ड असलेले किंवा इवन वॉटर बेस्ड असलेले तुम्ही टाळा. कुठलंही लुब्रिकंट हे स्पर्म्ससाठी हार्मफुल आहे, त्यामुळे वजायनल एन्व्हायरमेंट हे ॲसिडिक नसणं आणि स्पर्म्स फ्रेंडली असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. सातवी अतिशय महत्त्वाची टिप आहे आणि ती तुमच्या दोघांसाठी आहे, ती अशी आहे की मॉडरेट एक्सरसाइज करा. एक्सरसाइजमुळे काय होतं, जी जास्त एक्स्ट्राची चरबी आपल्याला आलेली आहे ती वितळण्यास मदत होते, कारण एक्सिस फॅटमुळे स्त्री शरीरामध्ये इस्ट्रोजन जे की मेल हॉर्मोन आहे ते वाढण्यास मदत होते एक्सिस फॅटमुळे. आणि ज्या वेळेला आपण एक्सरसाइज करतो त्यावेळेला हॉर्मोन्सचं संतुलन होतं, हॉर्मोन्स बॅलन्स्ड राहतात आणि आपलं जे फर्टिलिटी सायकल आहे, आपली जी मासिक पाळी आहे, आपलं जे मासिक पाळीचं चक्र आहे ते देखील बॅलन्स व्हायला मदत होते. परंतु यातही ओव्हरडू करू नका, खूप जास्त करू नका. एका स्टडीप्रमाणे ज्या महिला सात दिवस सात तास अतिशय विगरस एक्सरसाइज करतात त्यांची प्रजनन क्षमता कमी झालेली, रिड्यूस झालेली आढळून आलेलं आहे. म्हणूनच मॉडरेट एक्सरसाइज तुमच्यासाठी योग्य आहे. तरीही एक्सरसाइजविषयी तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. I hope या सात टिप्स ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितलेल्या आहेत या तुम्हाला बाळ राहण्यासाठी नक्कीच मदत करतील, pregnancy राहण्याचे तुमचे चान्सेस हे नक्कीच वाढवतील. आशा करते या टिप्स तुम्ही नक्की फॉलो कराल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.